लक्ष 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 लक्ष.
शिरवाडे वणी सरपंचपदी दिलीप खैरे बिनविरोध. निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी ग्रामपंचायत सरपंचपदी दिलीप किसन खैरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी सरपंच शरदराव काळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू केली. निवडणूक निर्णय अधिकारी DB केसरे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी लिंगराज जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्यांची निवडणूक सभा घेण्यात आली. यावेळी दिलीप खैरे यांनी सरपंच पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि शरदराव काळे यांनी त्यावर सही केली. दिलेल्या मुदतीत एकच उमेदवारी अर्ज दाखल झाल्यामुळे दिलीप खैरे यांची शिरवाडे वणी सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घोषित केले. याप्रसंगी उपसरपंच शामराव बर्डे, सदस्य शरदराव काळे, अशोकराव निफाडे, लताबाई कडाळे, ललिता निफाडे, अश्विनी काळे, श्रीमती प्रतिभा गांगुर्डे, शांताबाई निफाडे, इंदुबाई निफाडे, हौसा बर्डे आणि शिरवाडे वणी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. शिरवाडे वणी सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सरपंच दिलीप खैरे यांनी सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. तसेच ग्रामस्थांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी तलाठी शिरवाडेवणी राहुल वाल्मिक आहिरे. तर काल आमच्याकडे शिरवाडेवणी येथे माननीय दिलीप किसन खैरे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी साहेबराव गजीराम निफाडे, माजी सर्कल ऑफिसर. आमच्या गावचे नवनिर्वाचित सरपंच श्री दिलीपराव किसन खैरे यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी पुढचं काम व्यवस्थित आणि पार पाडतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यांची पत्नी सुनंदा दिलीपराव खैरे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिउत्कृष्ट काम शिरवाडेवणी गावात केले. शिरवाडेवणी हे गाव तात्यासाहेब शिरवाडकरांचं असून त्यांनी सुद्धा नावाला शोभेल असं एकदम व्यवस्थित काम केलेलं आहे आणि दिलीपरावचं सुद्धा बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांना पण गावाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव सिरसाट रवींद्र भागवत, राहणार शिरवाडे वणी, सेवानिवृत्त प्रयोगशाळा सहाय्यक.
मी या शिरवाडे वणी गावचा सर्वसामान्य कार्यकर्ता. दिलीप खैरे हे नुकतीच त्यांची या शिरवाडे वणी गावच्या सरपंचपदी निवड झाली, बिनविरोध झाली. त्याबद्दल माझ्या बहुजन समाजाच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना हे पुढील वर्ष हे त्यांना चांगल्या प्रकारे ते काम करण्याची संधी मिळण्यासाठी मिळो, एवढंच मी माझ्या परिवाराच्या वतीने, गावाच्या वतीने त्यांना सर्व सरपंच यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, माझं नाव दिलीप किसन खैरे. आमचे कुसुमाग्रजांची जन्मभूमीचं गाव आहे.
सुनंदाताई देखील या ठिकाणी अगोदर सरपंच होत्या.
हो.
त्यांच्या काळात काय विकास कामे झाली आणि पुढील काळात आपण काय विकास कामे करणार आहात?
या अगोदर आमची पत्नी सुनंदा दिलीप खैरे या पण सरपंचपदी होत्या आणि त्यांच्या काळात पण रस्त्याचे याचे सर्व काम, विकास कामं भरपूर झालेली आहे.
पुढील गावासाठी आपलं काय करण्याचा मानस आहे?
पूर्वी आता लोकांची घरकुलांची कामं, स्ट्रीट लाईटचे कामं, गटरचे काही राहिलेले कामं आम्ही पार पाडणार आहेत.
आमदार दिलीप काका बनकर यांचा देखील आपल्यावर नेहमी आशीर्वाद असतो आपल्या गावावरती.
हो.
त्यांच्या काळात अगोदर देखील अनेक कामं गावात आपले विकास कामे झाले, काय सांगाल?
आमदार दिलीप काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला भरपूर निधी मिळतो आणि सर्व साहेब शिरवाडकरांचं आता हा स्मारकाचं काम झालं आहे, प्रगती पथावर आहे सर्व.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.